हॅलो फ्रेंड्स, आज आपण करत आहोत पालकाची कतली म्हणजेच आमटी. त्यासाठी लागणारं साहित्य सांग.
पा पालकाची पानं बारीक कापून घेतले, डाळ घेतले तुरीची नि मुगाची, ना एक कांदा आणि टमाटर, हा एवढा शिजवून घ्यायचा आहे पहिला. आणि हे फोडणीला, तेल फोडणीला.
पालक निवडून धुवून घेतला आणि बारीक कापून घेतलेला आहे.
हां हां
तर आता आपण त्याला कुकरला शिजवून घ्यायचे.
दो दोन वाटे.
दोन वाटी पालक.
हां
आता ही तुरीची डाळ आहे ती धुवून घेऊया.
आणि
मूग डाळ पण टाकतो, तर तूर आणि मूग डाळ अशी आम्ही मिक्स करून ठेवतो पूर्ण महिन्याचीच, ते आता धुवून घेऊया. आता ही तूर डाळ धुवून घेतली आहे, त्यात पाणी ठेवलं आहे डाळ आणि पालक शिजण्यापुरतं. तर आता पालक टाकलं कापलेला. यामध्येच आता आपण एक कापलेला कांदा टाकायचा आहे आणि टोमॅटो टाकायचा आहे कापलेला.
टमाटर
आणि आता आपण हे कुकरला शिजवून घेणार आहे तीन शिट्ट्यांमध्ये. तर ही कतली आपली शिजून झाली आहे आणि त्याला रवीने घातली आहे, ठीक आहे, घाटून झालं आहे. आणि आता आपण बघूया फोडणीसाठी लागणारं साहित्य.
हां हां
लसूण आहे ठेचून घेतली आहे, हळद, हिंग, चवीनुसार मीठ, वरतून कोथिंबीर टाकणार आहे. फोडणीसाठी तेल, तिखट, हळद आणि कोकम. इथे आता फोडणीसाठी टोप तापत ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकूया दोन चमचे,
दोन तीन होते, दोन तीन चार.
तीन चमचे तेल टाकूया. आणि इथे आपण लसणाची फोडणी देणार आहे. मोहरी जिरं नाही टाकले ना तरी पण लसणाची फोडणी खूप छान लागते.
हे नंतर टाक.
तेल तापत ठेवलं आहे, थोडा वेळ तापू द्या आणि त्यावरती झाकण ठेवूया. आता एका साईडला असं झाकण करून त्यात लसूण टाकायचं आणि गॅस मिडियमच ठेवायचा आणि हिंग टाकायचा. झाकण ठेवूया परत. आणि आता गॅस मोठा ठेवायचा आणि त्यामध्ये आता आपण एकाच एका हाताने डाळ टाकूया आणि झाकण लगेच ठेवायचं, म्हणजे फोडणीचा वास ते डाळीलाच राहतो चांगला.
वर बाजूला करतो.
आणि आता आपण त्यामध्ये आपण तिखट, हळद, आमसूल आणि हळद टाकूया. हो, लसूण टाकले की तिखट पण टाकू शकते, पण ते करपतं म्हणून नाही टाकलं. आणि आता आपण त्यात तिखट, हळद, कोकम टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि जेवढी आपल्याला घट्ट पातळ हवी त्यानुसार आपण त्यामध्ये पाणी टाकायचं.
आणि त्याला एक चा एक दोन चांगली अशी उकळी काढून घेऊया. मग ही आपली पालकाची कतली रेडी होईल.
कतली आमच्याकडे कतली म्हणतात.
हां, म्हणजे आता आमच्या इथे ह्याला कतली बोलतात, काय काय ठिकाणी पालकाची डाळ बोलतात असं.
हां, आमटी म्हणतात.
हं.
कढी
पाणी टाकायचं आहे ना
जरा घाटून घ्यायची होती.
तिला. आता चांगली उकळी आली आहे, तर त्यावरती आता आपण कोथिंबीर टाकूया. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही झाले, बरोबर झाले एकदम. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. तर आपण वाटीमध्ये काढून घेऊया. तुम्ही पण करून बघा ही कतली, तुम्हाला देखील आवडेल. नुसतं पियाला पण छान लागतं, गरम गरम भात, चपाती, भाकरी त्यासोबत पण खूप छान लागते. तर तुम्ही पण करून बघा ही कतली. आणि recipe आवडल्यास तर शेअर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यामध्ये ह्याला काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, bye bye.